एका i twenty कारमध्ये झालेल्या स्फोटाने दिल्ली हादरली. लाल किल्ल्याजवळील मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक एक जवळून जाणाऱ्या i twenty कारमध्ये सोमवारी संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी भयंकर स्फोट झाला. स्फोटानंतर आजूबाजूच्या वाहनांनी पेट घेतला. या स्फोटामध्ये नऊ जण ठार आणि चोवीस जण जखमी झालेत. कारचा स्फोट होण्याआधी ती i twenty car सुनेहरी मशीदजवळील पार्किंगमध्ये जवळपास तीन तास उभी होती. दिल्ली पोलिसांनी सी सी टी व्ही फुटेजद्वारे या कारचं रूट मॅपिंग केलंय. त्यानुसार सोमवारी सकाळी सुमारे चार वाजता सदर i twenty car Daryaganj market परिसरातून निघताना दिसली. त्यानंतर ती सुनेहरी मशीदजवळील पार्किंगमध्ये पोहोचली. सायंकाळी अंदाजे सहा वाजून बावीस मिनिटांनी ही कार पार्किंगमधून बाहेर पडून छट्टा रेल चौकात युटर्न घेत लोअर सुभाष मार्गाच्या दिशेने जाताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यांना दिसली. युटर्न घेतल्यानंतर कार लोअर सुभाष मार्गाकडे जात होती. सीसीटीव्ही फुटेजमध्ये असं दिसतंय की सायंकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी म्हणजे स्फोट होण्यापूर्वी सिग्नलजवळ या कारचा स्पीड कमी झाला होता. प्राथमिक चौकशीमध्ये हे स्पष्ट झाले की ही गाडी फरीदाबादहून आली होती आणि याच फरीदाबादमध्ये काल सकाळी दोन हजार नऊशे किलो स्फोटकं तपास यंत्रणांनी पकडली होती. दिल्लीतील ब्लास्ट हा आत्मघातकी कट असून तारिक आणि उमर मोहम्मद अशा दोन संशयितांची नावं समोर आली आहेत. पोलिसांनी या दोघांवरही युएपीए कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. फरीदाबादमध्ये दोन हजार नऊशे किलो स्फोटकं सापडलेला डॉक्टर मुजम्मिल शकीलही पुलवामाचाच असल्याचं समोर आलंय. मुजम्मिल शकीलच्या अटकेनंतर तारिकने घाबरून आत्मघाती हल्ला केल्याचा संशय आहे. मोहम्मद उमरने कार चालवत नेऊन आत्मघाती ब्लास्ट केल्याचा संशय. या अनुषंगाने सर्व दिशांनी अजून तपास सुरू आहे.